नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Report LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
मुळात चित्रकलेची आवड, जुन्या परंपरा जपणाऱ्या वस्तू जमवण्याची आवड आणि नंतर त्याचं छंदात झालेलं रूपांतर यातूनच साकारलं एक सुंदर प्रदर्शन. कुडाळ तालुक्यातल्या केरवडेतर्फे माणगाव म्हणजेच भोयाचं केरवडेमध्ये राहणाऱ्या दृष्टीहीन हरी परब या तरुणानं या प्रदर्शनाची मांडणी कुडाळच्या राव अनंत शिवाजी देसाई टोपीवाला वाचनालयात केली. काळाच्या ओघात मागे पडलेल्या या जुन्या वस्तूंची ओळख नवीन पिढीला व्हावी या हेतूनच हरी परब यांनी अखंड लोकमंच यांच्या वतीनं हे प्रदर्शन भरवलं. याचं उद्घाटन गझल नवाज भीमराव पांचाळे यांच्या हस्ते फीत कापून झालं. यावेळी गीता पांचाळे, राव अनंत शिवाजी देसाई वाचनालयाचे अध्यक्ष अरविंद शिरसाट, कार्यवाह डॉक्टर विवेक पाटणकर, भजन सम्राट भालचंद्र केळुसकर, ॲडव्होकेट दिलीप ठाकूर, संगीत अलंकार महेश सावंत, पखवाजवादक दादा परब, चित्रकार नामानंद मोडक, संदीप केरवडेकर, बाळासाहेब पाटील, किशोर परब, आनंद मेस्त्री, सुनील तांबे, संगीता पाटील, बाळा बोर्डेकर, दिव्यांग बांधव आणि वाचनालयाचे कर्मचारी उपस्थित होते. या प्रदर्शनामध्ये स्वयंपाकघर, खेळ, शेती, मनोरंजन, सण, पोशाख, धार्मिक, शैक्षणिक, आरोग्य, वाद्यवृंद असे वेगवेगळे विभाग केलेत. स्वयंपाकघरातली मडकी, सोरकुल, डवली, जातं, व्हायन, पाटा वरवंटा, मांडा, भिडं, मुसळ, रवळी, टोपली, पडली, बोडकुला, रवी, कळशी, पत्रावळ तसंच शेती वापरातील इरलं, नांगरगुठा, दाता मांगरा, करला, मुडी, दावा, माकडी, घुंगरू, खेळातली लगोरी, पिड्याची बॅट, आबादुबीचा बॉल, विटीदांडू, चीपनळी, शैक्षणिक वस्तूमध्ये लाकडी फळा आणि घोडा, कापडी डस्टर, धार्मिक वस्तूंमध्ये डाळी, पंखा, पाळणा, तेलाची बुदली, फुलपात्र, पंचारती, अगरबत्तीचं भांडं, आरोग्यविषयक सांगाशी, दगडी पाथर, झाडंमुळं, झाडपाला अशा वस्तूंसह शेर, पावशेर, पायली, कडू, जुना T V, radio, tape recorder, दिवा, पणती, गॅसबत्ती, कंदील, झाडू, आडाळा, कोळशाची इस्त्री, लामण दिवा, मशाल अशा जवळपास दोनशे पन्नास वस्तूंचा संग्रह त्यांनी इथं मांडलाय. गझल नवाज भीमराव पांचाळे यांनी हरी परब यांच्या या वस्तुसंग्रहाचं खूप कौतुक केलं.
तिथे जमवलेल्या जुन्या वस्तू ज्या बालपणीची आठवण करून देतात. आता मी विदर्भातला, आणि कोकणातल्या वस्तू, फक्त नाव वेगळं वेगळं असेल पण अनुभूती, आठवण आणि याद तीच आहे. मी बालपणात गेलो माझ्या. अशा अनेक वस्तू, छोट्या छोट्या वस्तू की ज्या ज्या नामशेष होत आहेत, आता ऐकायलाही मिळणार नाही कदाचित पुढच्या काळात, अशा वस्तू बघायला मिळाल्या. आणि तो व्यासंग, तो शौक आणि ते सगळं जमा करण्यामागची प्रेरणा आणि ऊर्जा आणि उत्साह आणि ते हरी परब याच्यासारख्या कलावंताची, त्यांनी त्या सगळ्या मेहनतीमध्ये, त्या सगळ्या कलेक्शनमध्ये असं कुठेही दिसत नाही की या याच्यामध्ये जे न्यून आहे, दृष्टीहीनता आहे, त्याचा कधी कुठेच उल्लेख आढळत नाही, कुठे भासही होत नाही. इतकी मस्त मेहनत, झकास मेहनत करून त्यांनी हे सगळं केलं आहे आणि आपल्याला उपलब्ध करून दिलं, आपल्या डोळसांसाठी त्यांनी उपलब्ध करून दिलं आणि खूप कौतुक करावं असं वाटतं. इतकंच नव्हे तर त्याची दृष्टी अधू असेल, कमजोर असेल किंवा मोठा एक दोष असेल किंवा तो बघत बघू शकत नसेल, कमी बघू शकत नसेल, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा, पण या सगळ्यांमधून तो जे तो जो निर्मित करतो, तो जो रचना करतो, त्याचं जे सृजन आहे ते कुठल्या दृष्टिवंतालाही जमणार नाही असं आहे. मी तर नामा नामानंद आमच्या नामानंदचा शुक्रगुजार आहे, आभारी आहे की त्यांनी हा योग मला आणून दिला आणि त्याचे स्केचेस, त्याची व्यक्तिचित्रणं त्या कमी कमी रेषांमध्ये त्यांनी जे साकारले आहेत व्यक्तिचित्रणं, अप्रतिम आहे, अफलातून आहे. असं म्हणतात ना की जोपर्यंत आपण बघत नाही खुल्या डोळ्यांनी, खुल्या नजरेने, नजरेच्या कक्षा रुंदावून बघत नाही, तोपर्यंत तुम्हाला समुद्रसुद्धा एका थेंबासारखा वाटेल. पण जेव्हा तुमच्या कक्षा रुंदावतात, तुम्ही विशाल दृष्टिकोन ठेवता जगण्याकडे, कलेकडे, सगळ्या गोष्टीकडे बघण्याचा, तेव्हा मग थेंबसुद्धा समुद्रासारखा वाट वाटू शकतो, वाटायला लागतो. एक उर्दू शायर म्हणतो की देख न सकते थे तो दरिया भी था कतरा. थेंब होता, समुद्रसुद्धा एक थेंब होता. जब देख न सकते थे तो दरिया भी था कतरा, आँख खुली तो कतरा भी दरिया नजर आया. अशी अनुभूती, असा अनुभव आज मला मिळाला. मी खूप आभारी आहे तुम्हाला सगळ्यांचा, खूप आनंद. धन्यवाद.
आजच्या पिढीला या जुन्या वस्तू आता बघायला मिळत नाहीत. त्या बघायला मिळाव्यात यासाठी आपण त्या जमवल्या आणि त्याचं प्रदर्शन मांडलं असं हरी परब यांनी सांगितलं.
तर हे जे मी प्रदर्शन भरवलं आहे हे कोकण संस्कृती म्हणून मी कोकण संस्कृतीचं दर्शन घडवण्यासाठी प्रदर्शन भरवलं आहे. याचा मुख्य उद्देश असा आहे, कोकण संस्कृती म्हणजे आपल्या मानवाची राहण्याची, जगण्याची जी पद्धत असते किंवा वावरण्याची जी पद्धत असते ती पद्धत म्हणजे संस्कृती. आणि ही आता दिवसेंदिवस बदलत चालली आहे. आणि आताची युवा पिढी आहे तर या संस्कृतीचं जाणीव व्हावी किंवा हे ज्या कालबाह्य होत चाललेल्या वस्तू आहेत त्याचं एक माहिती असावी आणि जे जुनी बुजुर्ग माणसं आहेत त्यांच्या आठवणी त्याच्याशीच निगडीत आहेत, त्या आठवणींना त्यांना उजाळा द्यावा यासाठी या प्रदर्शनाची मी उद्देशाने या प्रदर्शनाची मांडणी केलेली आहे. यामध्ये कोकण संस्कृतीचे अनेक पापुद्रे आहेत. त्यामध्ये आपला सण आला, आरोग्य विभाग आला, शिक्षण विभाग आला, त्या वेगवेगळ्या स्वयंपाकघर आलं, शेतीचे अवजार आले, प्रत्येकाचे डिपार्टमेंट करून अशी त्या पद्धतीने याची मांडणी केलेली आहे. त्याच्यामध्ये आता दोनशे ते अडीचशे अशा वस्तू माझ्याजवळ अवेलेबल आहेत आणि त्या मी इथं त्यांनी मांडलेल्या आहेत.
अ, साधारण हे किती वर्षांची मेहनत आहे हे सगळं गोळा करायला?
ही मी साधारण चार पाच वर्षापासून मी या वस्तू जमवतो आहे.
भारतासह जागतिक पातळीवर शास्त्रज्ञांनी अनेक शोध लावले. या शास्त्रज्ञांच्या शोधाचं संकलन करण्याची संकल्पना हरी परब यांना सुचली. त्यांनी प्रत्येक शास्त्रज्ञाचं नाव, त्यांनी लावलेला शोध आणि त्याचं रेखाचित्र रेखाटण्याचा निश्चय केला. त्या दृष्टीनं त्यांनी अल्प कालावधीतच एकूण अठ्ठावीस शास्त्रज्ञांची माहिती संकलन करून त्याचा संग्रह केलाय. त्या शास्त्रज्ञांची रेखाचित्र देखील आपल्याला इथं पाहायला मिळतात.
ही जी मी रेखाचित्र मांडलेली आहेत हा माझा शास्त्रज्ञांचा एक प्रोजेक्ट होता. माझे गुरु नामानंद मोडक यांनी कवींचा प्रोजेक्ट केला होता.
हम्म.
मग तो सुचून माझ्या मनामध्ये असं आलं की आपण एक चित्र ज्यावेळी आपण प्रॅक्टिससाठी काढत असतो, रियाजसाठी, त्यावेळी ती नेमकं कुठल्या तरी उद्देशाने काढावी म्हणून मी एक शास्त्रज्ञ हा विषय निवडला.
हम्म.
मग त्या शास्त्रज्ञाचं नाव असेल, त्यांनी कुठला शोध लावला, कुठल्या साली, अशी मी त्याची माहिती संकलित करून त्याचं रेखाचित्र रेखाटण्याचा प्रयत्न केला आहे.
हम्म.
आणि ती अठ्ठावीस ते तीस शास्त्रज्ञ माझ्याजवळ अवेलेबल आहेत आणि त्यांची मांडणी या ठिकाणी मी केलेली आहे या चित्र प्रदर्शनामध्ये.
हम्म. हे चित्रकला वगैरे जे तुम्ही चित्र काढता त्याचं प्रॉपर तुम्ही काही शिक्षण वगैरे काय घेतलंय का?
नाही, प्रपंच शिक्षण काय नाही. हे माझे काका एक चित्रकार होते, ते त्यांचं चित्र बघून बघून मी शिकण्याची आवड निर्माण झाली.
हां.
त्याच्यानंतर मी शाळेमध्ये असताना आमचे जशी सावंत सर, त्याच्यानंतर नामानंद मोडक यांच्याजवळ शिक्षणाचे धडे घेऊन मी बघून बघून शिकायला लागलो.
हम्म. अ, तुमचा थोडा दृष्टीचा प्रॉब्लेम प्रॉब्लेम हम्म.
दृष्टीचा प्रॉब्लेम म्हणजे काय झालं की एक दोन हजार चौदापासून त्यानंतर मला दृष्टीचा प्रॉब्लेम भरपूर व्हायला लागला.
हम्म.
त्यानंतर मला चित्र काढणं जमलं, पण तो कला स्वस्थ बसू देत नाही, त्यामुळे कायचं काहीतरी करावं त्या उद्देशाने नंतर मला हा संक ही संकल्पना सुचली.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर वस्तू जमायला मी सुरुवात केली.
हरी परब यांच्यासारख्या कलाकाराला शासनाकडून देखील मदत झाली पाहिजे. इथं एखादं वस्तू संग्रहालय व्हावं अशी अपेक्षा पखवाजवादक दादा परब यांनी यावेळी व्यक्त केली.
नाही, खूप छान अशा प्रकारचं आमच्या हरी परबने अगदी मेहनत करून गेली चार ते पाच वर्ष ह्या ज्या पुरातनकालीन वस्तू आहेत त्या तो गोळा करत असताना मी त्याला पाहिलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी आम्ही जायचो, ज्या ज्या गावात जायचो त्या ठिकाणी जर पुरातन काळातील ज्या ज्या वस्तू मिळतील, शेती अवजारे असो किंवा इतर वापरातल्या वस्तू असो, तर त्या तो गोळा करण्याचा त्याचा उद्देश असायचा. हाच मी त्याला खलक मला कळत नव्हतं की हा एवढं ह्या वस्तू कशासाठी करतो. तो म्हणायचा की मला कधीतरी एक्झिबिशन लावायचं आहे, पण मी कंटाळा करायचो त्याच्याबरोबर ते वस्तू आणायला वगैरे. पण आज एकंदर पाहिलं तर मला त्या गोष्टीचा पश्चाताप होतो की बऱ्याचशा अजून काही गोष्टी होत्या त्या आम्ही आणल्या नाहीत. तर खूप छान असा उपक्रम आहे हा. कारण आता आजच्या कालच्या मुलांना, लहान मुलांना जर विचारलं की ह्या वस्तू काय आहेत, कुणालाही बऱ्याचशा मला वाटतं लोकांना माहिती नसतील. तर त्या त्यांनी जाणून घेतल्या पाहिजे की शेतकरी लोक आणि आपण व्यवहारात ह्या अशा जुन्या वस्तू वापरायचो याबद्दलची माहिती त्यांना असावी, हा एक उद्देश आहे. यासाठी हरीने खूप प्रयत्न केलेले आहेत. मला बघून खूप समाधान वाटलं. आजकाल बघितलं तर शासनाचं ह्या कलाक्षेत्राकडे, म्हणजे संगीत क्षेत्र असो किंवा ही चित्रकला असो, याकडे बराच दुर्लक्ष झालेला दिसून येतो. आजपर्यंत बरेच नेते होऊन गेले, यापुढे होत आहेत, यापुढे होतीलही, पण मला कळत नाही की या विषयांकडे त्यांचं दुर्लक्ष का होतो. त्या गोव्यामध्ये वगैरे बघितलं तर संगीत कला अकादमी झाली, म्युझियम आहे. आणखी बाहेरच्या देशांमध्ये सुद्धा म्युझियम हा प्रकार प्रत्येक ठिकाणी आहेत आणि त्या ठिकाणी अशा पुरातन काळातल्या वस्तू बघायला मिळतात. शिवाजी महाराजांच्या काळातल्या तलवारी, त्यांची जी शस्त्र अस्त्र होती, ह्या ह्यांचं प्रदर्शन बाहेरच्या देशांमध्ये केलं जातं. पण आपल्या भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ह्या गोष्टी, म्हणजे जिथे छत्रपतींचा जन्म झाला त्या महाराष्ट्रामध्ये खरं तर ह्या अशा गोष्टी व्हायला पाहिजे होत्या, त्या होत नाही आहेत. आणि ह्या अशा पुरातनकालीन वस्तू ह्या यांचं प्रदर्शन आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये व्हायला पाहिजे. तर त्यासाठी राजकीय नेत्यांनीसुद्धा याकडे लक्ष घालावं अशी माझी इच्छा आहे.
शेती, सण, खेळ, शैक्षणिक आणि अन्य विभागातल्या कालबाह्य ठरलेल्या मात्र कोकणची संस्कृती आणि जीवन यांचं यथार्थ दर्शन घडवणाऱ्या जवळपास दोनशे पन्नास वस्तूंचा संग्रह हरी परब यांनी केलाय. एका दृष्टीहीन असलेल्या या कलाकाराला गझल नवाज भीमराव पांचाळे यांना देखील त्यांच्या शैलीत दाद द्यावीशी वाटली नाही तरच नवल होतं.
याच्यासाठी तुझा मी ऋणी राहिलो, तू शिवी ही मला, तू तू शिवी ही मला आदराने दिली, तू शिवी ही मला आदराने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली, पालवी सावली ही मला, सावली ही मला या या उन्हाने दिली, या उन्हाने दिली, या उन्हाने दिली, या उन्हाने.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.